नमस्कार भावांनो बहिणींनो, इकडं काय थंडी नाही, हिवाळा आहे म्हणायला, तरी पण फुल पंखा चालू करावा लागतोय. म्हणजे एवढी गरमी होती लय, रात्रीच्या टायमाला तर लय गरमट वातावरण आहे सुरतला. ह्या वर्षी थंडीच नाही, असं वाटायला लागलंय उन्हाळा लागलाय, अशी कशी थंडी आहे. सगळे म्हणायला लागले अशी कोणची थंडी आहे. आता बाहेर रोडवर जातात जे लोक तर त्याला श्वास घ्यायला तकलीफ होती म्हणे, आणि घाम येतोय अंगाला आणि घबराट सुटत्यात त्यायला. तर याचे पप्पा म्हणू लागले, बाप्पा लय गरमी आहे म्हणे, सगळ्या लोक बोंबलायला लागलेत, गरमी आहे गरमी आहे गरमी आहे, असं सुरू आहे आता सुरतलं. आता तुमच्या ताईचे कामं झाले सगळे, जेवणं झालेत आमचे. बटाट्याची भाजी बनवली होती, भैयाला डाळ भात आवडतोय तर डाळ भात बनवला. आणि मला काय आवडत नाही, तुमच्या दाजीला तर साधं वरण बनवणं लागतंय, जिरं हे टाकून, लसण हे असं. तर त्याला बनवलंय वरण, त्याला पण जाड्या मिरच्या तळल्या. आता आमचे जेवणं झाले. तर मी मला मेथीची भाजी बनवली होती, मला नाही खाऊ वाटत ती. वरण म्हणलं म्हणजे मला आवडतच नाही. आणि हरसू भैयाला आणि याच्या पप्पा, हरसू भैयाला आवडतंय तिखट आणि हरसूच्या पप्पाला आवडतंय फिक्कं, तर त्याला बनवलंय आता. आणि ते काय ठेचा खात नाही, तर मग मेथीची भाजी बनवली, मस्त जेवण केलं. आणि हरसू भैयाचा आराम चाललाय. हरसू भैयाला खुश झालता, म्हणजे आलूच्या चकत्या तळल्या, त्याला डाळ भात बनवला. म्हणलं त्याला पण आज तर हरसू भैया नाश्ता करायला नाही आला, किती शाळा जवळ आहे. ते म्हणे मम्मी आज मग इच्छा नव्हती, सर्दी हे झाली, ते काही नाश्ता करायला आला नाही. तर म्हणलं येईन भैया, पण नाही आला. भैयाची लय वाट पाहिली आज, पण तो आलाच नाही. म्हणलं आपलं लेकरू नाश्ता करायला नाही आलं, बारा वाजता शाळा सुटती, चला म्हणलं आता आपण घेऊ स्वयंपाक करून. तर मग याच्या पप्पाला फोन लावला, म्हणलं भैया काय आला नाही. तर म्हणे याचे पप्पा म्हणे कटाळा केला असेल म्हणे त्यांना नाश्ता करायचा. मग आलाच नाही घरी. पहिली गोष्ट ते येतच नव्हता, पण त्याचे मित्र आता दुसऱ्या शाळेत जागे टाकेल ते लेकरं तिकडं, कपडे गिपडे धुतलेत आता ताईनं, सगळे कामं झाले ते. पा भैयाचं चाललाय फोन पाहणं. टी व्ही बंद केली तर म्हणे मम्मी टी व्ही काहून बंद केली. म्हणलं आता तू फोन पाहायला लागला, मला हेडो काढायचा आहे. म्हणे कमी आवाज केला असता मम्मी, असं चालू राहतंय भैयाचं. भैया म्हणतोय साधा मेकअप काहून करती मम्मी तू, त्या त्याच कपड्यावर काहून हेडो काढती. आता घरातले कामं करता करता हेडो काढायचा राहतोय, मग कामं गिमं आवरलं तर तर मग मी जे कपडे असले त्याच्यावरच हेडो काढत असते, मग भैयाचं चालतंय. तर आता मस्त जेवण झालेत आमचे. आज काय तिखट वरण बनवलं होतं त्याच्यासाठी. भाजीचं पण तेन तेच काल बाजारात गेले तेन तेच भाजीपाला होता, काही समजून नव्हतं लागलं काय आणा. वांगे आणले, टमाटे आणले, तर साठ रुपये किलो टमाटे झालेत. तर मग एक किलो टमाटे आणले, भैयासाठी आलू आणावं लागते ते एक किलो आणले, दोन किलो कांदे आणले, जाड्या मिरच्या, सांबार मिरच्या एवढं घेतलं, दोन तीन भाज्याचं घेतलं ना आले घरी. जवळच बाजार आहे. मस्त भांडे गिंडे घासलेत आता. दारावर काही ना काही इकायला येतच राहते.
जेव्हा आपल्याला ज्या वस्तू आता भया म्हणतोय साबण ठेवायला खोकं घे मम्मी मला, तर जेव्हा दारावर काही येत नाही आपल्याला ज्या वस्तू घ्यायच्या असल्या तेव्हा. आणि जेव्हा बिगर कामी आपल्याला काही घ्यायचं नसलं तेव्हा काही ना काही येतच राहते. आता इथं पण पेपर लावायचं ते तेलानं उडलंय तर भैयाला पेपर सांगावं लागन. हेडो कसा वाटतोय तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. हेडो शेअर करा जा आपले आणि कमेंटमध्ये सांगा जा ताईचे हेडो कसे वाटतात. तर काल टाकला होता मी अंडा बिर्याणीचा, भैयाचं लय चाललं होतं रेसिपी काही टाकत नाही, तर आता सगळ्याला आवडलाय ते हेडो. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.